गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळ सकाळचं वातावरण, सूर्य झालाय, या झाडातनं उगवलाय, आज चक्क ऊन पडलंय. बापू आलं आमचं. काय काय चाललंय? हो बाय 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 बाय. इकडं बटाटो, तिकडं कसं काय शिजावले काय जण.
शापू चुक्याची भाजी,
काय काय शापू चुका भाजी शिजवून ठेवली, आता फोडणीला टाकायची.
शापू चुक्याची भाजी.
आता डाळ टाकली या शापू चुका होय.
हं.
तर त्याला मस्तपैकी फोडणी द्यायची. आणि हे बटाट्याचं काय काम?
ते पोरांना आणि गोपनला बांधून द्यायला.
हा मला म्हणल्यावर नाही होय चालायचं.
खाली बसून बोला नीट सविस्तर.
हा? पोरांना पोरांना आता पहिलं खाया मिळलं नाही गरिबीनं,
पोरांना का तुम्हाला?
अहो तुम्ही खाताय की जे तुम्हाला दे.
पण अरे मग म्हणायचं समद्याला.
बरं समजायला.
हा काय ते साखर आणली किलो, तेलाचा पुडा आणला, बुकणी आणली, दळण आणलं, भाकरीची पंचायत ओम आहे.
आणि
आता हे तेल लागेल की बटाट्याला. हं? काय करावा, असू द्या कसं असेल तसं.
का लईच गडबड झाली, बसला की लगेच.
नाही गडबड नाही, पण आता वटवट करण्यापेक्षा आता तू बोलू नाही काय म्हणून भीतोय मी.
आता कोण वटवट करताय तुम्हाला कोण?
आम्ही तर
आता एवढं
माघारी घेतलेली बरं हो. हा असू द्या, चाललंय.
आणि एवढा बेला असता तर तुम्ही फार वाळला असता की व.
वाढलो असतो वाढलो असतो.
आत्याला भ्याला असता, तुम्ही वाळला असता, बरोबर आहे की.
नाही खाली बघून खायचं आपलं. काय कोण म्हणताय ते ध्यान द्यायचं नाही, अजिबात द्यायचं नाही ध्यान. हा
खाली बघून तरी खाता आलं पाहिजेत ना.
येत येत काय नाही काय नाही काय मारून टाकते ती, काय चौताळी त्याची नसते होय.
कस काय
आणि मग कशाला इतकं बेता?
<laughs> असू द्या, समजे पदशीर राहा हो.
हं?
तुम्ही
आमच्या बापूगत बर का व पदशी.
हो.
आमचा बापू किती पदशी.
सकाळचं उठायच्या आधी दळणाचं सांगितलं या राजू काकीनं.
कुण्या
द्या.
मग उठ उठायच्या आधीच मग.
हा उठून आलो, आंघोळ केली की म्हणले दळण आणा, साखर तेल.
हम्म हम्म
आता एक जण त्याचं राहिले बिगर अण्णा त्याचं राहिले तर
हा मग आणली किलोभर साखर ही.
मग आता पाहुण्या रावळ्यांना त्याचं बिगर ठेवता येतं का?
नाही की यार कोणालाच नाही, आपल्याला जास्त लागतोय असू द्या.
बापूला तर लय
मला साखर लागते खायला. हा काय नाही पद्धतशीर होय राजे.
मग एक किलो आणावा, बगल ठेवावा, खावावा.
आता ती राहते का दडवून ठेवल्यावर काय करते.
नाही नाही, तुमचे तुम्ही आणून सेपरेट ठेवा.
बर बर. हो काय कोथमिरीची पेंडी वीस रुपयाला आणली या, आणि आपली आली की चार रुपये तीन रुपये येईलच बघा. आता आली आपली चार बोट आणि चार बोट वाढली की सुरू.
हो ना.
हा हम्म, हम्म, हम्म.
लय सुरू झालं लगेच.
असू द्या, जातो आता.
कुठं चपेचा नाही.
त्या नको आता.
का
हम्म.
पिऊन आल्या, वडापाव खाऊन आल्यात ते.
नाही.
ती बापू वडापाव खात्यात, उठल्या उठल्या येतात वडापाव खाय, रोज एक वडापाव खात्यात.
इतक्या लवकर नसतं रे अस्मा.
काहीतरी पटायसारखं बोलती ग बाई.
हा, इतक्या लवकर ती तरी आले ती का?
हा अजून त्यांचं तरी आंघोळ्या तरी झाल्या असत्या.
हा हो, असू द्या, नाही कोणाच्या घरी हिंडायची तर भाकरी.
आणि मग आता कुठं गेलत तुम्ही?
आता ती दळण आणाय
घर हिंडायची नाही म्हणताय म्हणून म्हणलं.
नाही आता दोन धोंडूरामकडे जायचं या
काय मला कधी की म्हणून तेवढी
का
पदशीर. ते ट्रॅक्टरने आज टाकतो की दणन ही.
जातोय का ट्रॅक्टर रानात?
हो हो जात
जातोय. रात काल आलता पाऊस, पण काय जात असेल.
नाही काय लय नाही पाऊस.
हम्म
पाऊस उघडलाय आता. एकाच पावसाने भारी केलंय बर का हो.
होय.
ते नसताना पाऊस तर आता वारं सुटलंय.
हम्म
होती थोडी लुस्कान की ही, पण नाही इलाज आहे त्याला. हा हा
हम्म काय पाऊस आहे ते शेवटी निसर्ग आहे बापू.
निसर्ग निसर्ग
कवा येते कवा काय होईन सांगता येणार नाही, ती कुणाच्या हातात नाही.
त्याच्या मनाने या. हा हा आता हिंडाय जाते ती.
हा
आता म्हणले पुण्यात कुठे गेली हिंडायला आणि हिन गेली मरून.
कवा कधी?
मागच्या चार पाच दिवसात ते पल्ला पूल
हा हा
इंद्रायणी
इंद्रा ना, हा इंद्रायणी नदीवला माझ्या नाही ध्यानात राहत.
<laughs>
मी नुसतं बघतो आपलं.
बघा
हो ना.
हा
आणि म्हणतात असं झालं आणि तसं झालं.
हा असू द्या, सुखी राहा समदे गाड्या.
बर बर.
नका हिंडाय जात जाऊ, आपल्या घरीच उलीस झोपा, पण नका फिरू कुणी. हा मी पण हिटली हिथं राशीनला आणि पटांगणाने जाय.
आता तुम्ही आला की काल हिंडून? आणि तिथं नाही होय पूल, पुलावूनच जावं लागतंय की.
इतकी गर्दी करायला जायचंय काय? मी बघाय जातो काय? हा हं?
<laughs> होय तिथं पण आहे की पूल मोठा भीमा नदीचा.
पाणी बघा की आपलं मोबाईल मध्येच बघत जा आपलं कोणत्या नदीला आहे काय.
बर बर तसंच करूया आता.
हा.
बापूंनी सांगितलंय म्हणलं तसंच करा बर का सगळेजण. कुणा
नाही जीवाला जपून राहील ना तेवढा फायदा आहे बाया.
चला कुणाचं का चहात साखर बुकणे टाकावं लागेल, दूध उकळता येईल.
कसं होतं लय बी नाही.
ताजच काढून आणलंय ना. मांजर इतकी कालवा करत होती, इतकी कालवा करत होती की काय तिने दुसरं दिलं नाही वाढून.
तिला काय म्हणायचं, तुझी पिलं प्यायची
ह्यात म्हणलंय आणलंय
पिलं
कुठं ठेवल्यात पिलं तुम्हाला दाखवते.
तुला चांगलं करायचं
आ कश काय कोप करून आणतीन काय नादच कुळा कशात बसली या. बघितलं का? कुणी बघू नाही कुणी काय नाही, पण मला माहित आहे की कुठं झोपली तू ती. तिला झाकून ठेवलंय, दुसरं मांजर तिला ताण देते. कुठं ब बसलंय काय ती त्या ह्याच्यात असेल आता.
आणि बुकणी होती की ग उलशी
काल सगळी काढली होती आत्या, तरी काल चहा नव्हता, काही नव्हतं.
त्या टिपातली.
हो ते एवढा एवढा कागदात होती मोठ्या, तो का तिथं कागद खावलेला तसा ते
आता एवढीशा पुड्यात काय व्हायचं?
आपल्याला मोठा पोडा लागतो पाचशेचा, तेव्हा कसं तरी दीड महिना जातो या. असू द्या, चला आता स्वयंपाकाचं हे करायचंय, अजून सगळं पडलंय तसंच बाहेर. आणि असं मस्त वातावरण झालंय. अण्णा उठून आज गाडी चार्जिंगला लावाय घेऊन दूध घालायला, ती उत खाली उतरून ठेवा म्हणजे भाजी काढाय घालाय.
ती ज्ञानेश्वरीला म्हणा पाणी दोघाला घेता वाय.
गुरांना पण खाया ही टाकून आली. चिमण्यांचा कसा कालवा चाललाय सगळीकडं, तिकडं काहीतरी वराटतंय पाण्यात, चिमण्या घरातच गेलेल्या दिसतात.
अण्णाला चहा प्यायचा, थांबा अजून.
बाय सगळ्यांना.